आशा व गटप्रवर्तक यांनी कोरोना काळात लोकांचे जीव वाचवले आणि त्याच उपाशी आहेत. तीन महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रात आशा व गटप्रवर्तक यांचे केलेल्या कामाची तीन महिन्यांपासून मानधनच नाही, त्यामुळे यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. मायबाप सरकार तात्काळ थकीत मानधन अदा करा, उपासमारी थांबवा. दरवर्षी राज्य सरकार आशा व गटप्रवर्तक यांना दोन गणवेश देत असतात, परंतु या वर्षात ग्रामीण भागातील आशा व गटप्रवर्तकांना फक्त एकच गणवेश दिलेला आहे. ते नेहमीप्रमाणे दोन गणवेश देण्यात यावेत. आशा व गटप्रवर्तकांचा गणवेशचा रंग बदलवू नये, आमच्या जिल्ह्याची ओळख पुसू नये, कारण आतापर्यंत जो गणवेश आम्हाला दिला गेला तो कलर चांगला असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाबी रंगाचा कलर हा अंगणवाडी सेविकांना आहे. त्यामुळे काम करताना अंगणवाडी सेविका व आशा एकच दिसतील, दोघींचे काम वेगवेगळे आहे. त्यामुळे सरकारने जुनाच गणवेश ठेवावा इत्यादी मागण्यांसाठी आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक यांच्या आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर जिल्हा परिषद येथे निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला आहे.
भारतीय राज्यघटनेची अवहेलना करणारा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
भारतीय राज्यघटनेची अवहेलना करणारा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. म्हणजे हे गाव असं वर्धा जिल्ह्याचं मॉडेल राहील. दिल्लीहून प्रधानमंत्र्यांनी भाषण ठोकलं रामदास तडस ज्याची आमच्या पाठ थोपटली, म्हणजे दो गाव के तरफ ऐसा ध्यान रखो, हे दोन्ही गावं जिल्ह्यातले आदर्श गावं झाले पाहिजे. कलेक्टर गेले, जिल्हा परिषदचे जेवढे काही सरकारी अधिकारी होते, एक दिवस त्या तरोड्याला कार्यक्रम झाला, खासदार आमदार सर्व गेले. म्हणजे आता तरोडा सोन्याची लंका झाल्याशिवाय राहणार नाही. आज जाऊन पहा, आठ वर्ष झाले तरोड्यात जाऊन पहा कशी सोन्याची लंका झाली. त्या साहोरमध्ये असाच कार्यक्रम झाला, तिथेही अजूनपर्यंत काही झालेलं नाही. म्हणजे केलेलं काम, जाहीर केलेलं काम, उद्घाटन केलेलं काम, त्याच्याबद्दल आम्हाला सवाल विचारू नका. सवाल विचारा तर जनसुरक्षा कायद्याखाली तुम्हाला जेलात घालू, ही भावना आता यांच्यामध्ये तयार झालेली आहे. दोन हजार बावीस पर्यंत आमच्या शेतकऱ्यांना असं सांगितलं होतं, आमचे मुख्यमंत्री फडणवीस हेही डकरले होते, म्हणे आता मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट. अबे कवा होईल दुप्पट? बावीसही गेलं, पंचवीसही आलं, शेतकऱ्याच्या आत्महत्या सुरूच आहे. आणि अशा प्रकारे या शेतकऱ्यांना दर तीन महिन्याचे, चार महिन्याचे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकून त्यांची बोळवण करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. कापसाचे भाव निच्चांकी स्वरूपामध्ये या यावर्षी या ठिकाणी गेले, तुरीला दर नाही.